श्री स्वामी समर्थ. पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला का झोपावे? तर पौराणिक कथेनुसार भगवान शंकराने जेव्हा अर्धनारेश्वर रूप घेतले होते तेव्हा शरीराच्या डाव्या बाजूतून स्त्रीतत्व म्हणजेच माता पार्वती प्रगट झाली होती. यामुळे हिंदू धर्मात पत्नीला वामांगी असे म्हटले जाते. वामांगी म्हणजे शरीराच्या डाव्या बाजूची अधिकारी, म्हणजेच पुरुषाची डावी बाजू ही स्त्रीचा हिस्सा असल्याचे मानले जाते. हेच कारण असते की कोणत्याही शुभ कामात पत्नी ही पतीच्या डाव्या बाजूला बसते. तसेच अशी पण मान्यता आहे की पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला झोपणे शुभ असते, कारण असे केल्याने पतीसाठी सौभाग्यमय मानले जाते. यामुळे पतीचे रक्षण होते. पौराणिक कथेनुसार यमराज जेव्हा सत्यवानाचे प्राण घेऊन जाण्यास आला होता तेव्हा ते सुद्धा डाव्या बाजूने आले होते. यावेळी सावित्रीने त्यांचे रक्षण करत त्यांचा जीव वाचविला होता. म्हणूनच पत्नीने आपल्या पतीच्या डाव्या बाजूला झोपावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.